मंडळी नमस्कार. सोयाबीनला शेवटचा फवारा हा अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण त्यानंतर जवळपास 30 ते 40 दिवस हे परिपक्वतेसाठी लागतात. म्हणजे 60 दिवसानंतरचा किंवा सगळे चल्प लागल्यानंतर शेंगा दाना भरतानाचा हा जो असतो फवारा तो शेवटचा फवारा असतो. त्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारच्या आळ्यांचं नियंत्रण होण्यासाठी विटारा प्लस 40 मिली हे आपण घ्यावं. त्यासोबत रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी या अगोदर ओढाची एक्स्ट्रा आधी घेतलं असेल तर परत घेण्याची गरज नाही, मग तुम्ही सरेंडर किंवा पांडा सुपर याच्यासोबत घेऊ शकता 30 मिली. पण या अगोदर ओढाची एक्स्ट्रा जर घेतलं नसेल तर मग आपल्याला शेवटच्या फवाऱ्यात ओढाची एक्स्ट्रा घेणं हे जास्त फायद्याचं असते, कारण दीर्घकाळ पांढऱ्या माशीचं नियंत्रण त्यामुळे होते. याच्यासोबत दाण्याचा आकार वाढावा, दाण्याचं वजन वाढावं यासाठी भरारी 7 मिली आपण तिथे घेऊ शकतो. आणि बुरशीनाशकामध्ये आपण इथे व्हिसल्प किंवा नॅझो सुपर, व्हिसल्प 30 ग्रॅम, 30 ते 40 ग्रॅम किंवा नॅझो सुपर हे 15 मिली आपण अवश्य घ्यावं. नॅझो सुपर सुद्धा दीर्घकाळ आपल्या बुरशींचं नियंत्रण करते. या पद्धतीनं हा महत्त्वाचा फवारा असल्यामुळं यामध्ये शक्यतोवर कुठले बदल करू नये. हे दीर्घकाळ नियंत्रण करणारे कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं आहेत. धन्यवाद.